मंगळवार, 9 सप्टेंबर 2025, संत पीटर क्लेवर स्मृतिदिन. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू प्रार्थना करावयास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करीत राहिला. मग दिवस उगवल्यावर त्याने आपल्या शिष्यांस बोलावले आणि त्यातून पुढील 12 जणांस निवडून त्यांस प्रेषित असेही नाव दिले. शिमोन ह्याला त्याने पेत्र हेही नाव दिले आणि त्याचा भाऊ अंद्रिया, याकोब, योहान, फिलिप, बार्थोलोमियो, मत्तय, थॉमस, अल्फीचा मुलगा याकोब, जिलोत म्हटलेला शिमोन, याकोबाचा मुलगा यहुदा आणि जो पुढे विश्वासघातकी निघाला तो यहुदा इस्कारियोत. येशू त्यांच्याबरोबर खाली उतरून सपाटीच्या जागेवर उभा राहिला आणि त्याच्या शिष्यांचा मोठा समुदाय आणि सर्व यहुदिया व येरुसलेम येथून आणि सोर आणि सिदोन ह्यांच्याकडल्या समुद्रकिनाऱ्यापासून त्याचे श्रवण करावयास व आपले रोग बरे करून घ्यावयास जे लोक आले होते त्यांचा मोठा जमाव तिथे उभा होता. तेव्हा जे अशुद्ध आत्म्यांनी पिडलेले होते त्यांस त्याने बरे केले. तेव्हा सर्व समुदायाची त्याला स्पर्श करण्याची धडपड चालली होती, कारण त्याच्यातून सामर्थ्य निघून ते सर्वांस निरोगी करीत होते. चिंतन. ख्रिस्ती व्यक्तीची विचारसरणी, कार्यपद्धती आणि जीवनशैली ह्यांचा उगम प्रभू येशू ख्रिस्ताच्या देहधारण, जीवन आणि पास्का रहस्यामध्ये दडलेला आहे. कलससई येथील लोकांनी बाप्तिस्मा घेतल्याने त्यांच्यात नेमका काय फरक पडला किंवा पडायला हवा आहे हे संत पीटर, हे संत पॉल आपल्या पहिल्या वचनात आपल्याला समजावून सांगत आहे. ख्रिस्ती अंत्यविधीमध्ये अशाच प्रकारची प्रार्थना केली जाते. बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे तो ख्रिस्ताठायी मरण पावला, त्याला ख्रिस्ताच्या पुनरुत्थानात देखील सहभागी कर. त्या पुनरुत्थित जीवनाला सुरुवात झाली बाप्तिस्मानंतर होते आणि त्याची परिपूर्ती मरणोत्तर सार्वकालिक जीवनात होते. संत पॉल आपल्याला अशाच प्रकारचे जीवन जगायला बोलावित आहे. आपल्या प्रेषितांची निवड करून त्यांना प्रेषित कार्यावर पाठविणारा येशू स्वतः तशाच प्रकारचे प्रेषित कार्य करून दाखवितो. त्यात उपदेश आणि आरोग्यदान ह्यांचा विशेष समावेश असल्याचे दिसून येते. माझ्या बाप्तिस्म्याने माझ्या जीवनात कोणता फरक पडलेला आहे? देवाने मला नक्की कोणत्या प्रेषित कार्यासाठी बोलाविले आहे? त्यासाठी मला नक्की कोणाकडून किंवा कशाकडून प्रेरणा मिळते?